आपल्यासोबत बोलण्यासाठी शिवसेना नेते Vijay Chougule जे आहेत. सर, TV9 आपलं स्वागत आहे. आपण आज झोपडपट्टी वासियांसाठी एक मेळाव्याचं आयोजन केलं गेलं, सर एकंदरीत काय सांगाल?
नाही, हे कसं आहे की राबाडा, ऐरोली आणि दिघा या तीन झोपडपट्ट्यांमधल्या पट्ट्यामधल्या झोपडपट्ट्यांचा आम्ही हा मेळावा घेतला होता. खरं पाहिलं तर झोपडपट्ट्यांचा विषय हा MIDCच्या खात्याकडे आहे. आम्ही मधल्या काळामध्ये पालकमंत्री एकनाथ शिंदे साहेबांशी बोलून त्यांच्या माध्यमातून उद्योगमंत्री देसाई साहेबांशी बोललो होतो. मधला 2 वर्षाचा काळ कोविडमध्ये गेला, पण आम्ही फॉलोअप सोडला नव्हता आणि आज आम्ही त्या पद्धतीने माननीय उद्योगमंत्र्यांशी चर्चा केल्यानंतर त्यांनी आज आम्हाला वेळ दिली होती आणि आज तो मेळावा घेतला. आणि खऱ्या अर्थाने उद्योगमंत्र्यांनी मेळाव्याच्या अगोदर सर्व MIDCच्या सर्व अधिकाऱ्यांना बोलवलं होतं आणि त्या अधिकाऱ्यांना बोलवून त्यांनी गाईडलाईन्स काय ते तुम्हाला माहितीच असेल, भाषणामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. आणि आमची मागणी आहे की SRAमध्ये जाऊन तो वेळ आणि त्याचा वेगवेगळ्या त्रुटी त्याच्यामध्ये तयार होतील, त्याच्यापेक्षा MIDCनेच प्राधिकरण तयार करून ठाण्याच्या धर्तीवरती या ठिकाणी आम्हाला न्याय देण्यात यावा. आणि तशा आपल्या उद्योगमंत्र्यांनी तशी परवानगी घेण्याचं मान्यही केलेलं आहे आणि लवकरच ते कॅबिनेटमध्ये आणून मुख्यमंत्र्यांशी बोलून कॅबिनेटमध्ये आणून नव्या मुंबईतल्या झोपडपट्टींना न्याय देण्याचा त्यांचा विचार आहे.
सर, झोपडपट्टी वासियांना पक्की घरे कधीपर्यंत मिळतील, काय सांगाल?
बघा, हा 25, 30, 40, 50 वर्षापासूनचा विषय आहे, पण आम्ही आता 2.5 वर्षामध्ये आम्ही त्याच्यामागे एवढं लागलेलो आहोत की आणि स्वतः मिनिस्टरनी मनावर घेतलेलं आणि ते लवकरात लवकर अशा होईल असं मला अपेक्षा आहे.
सर, झोपडपट्टी वासियांमध्ये पाण्याचा पिण्याचा देखील मोठा प्रश्न उद्भवतो, याकडे आपण कसं पाहता?
नाही बघा, काय केलं तर MIDCचं पाणी आहे, काही ठिकाणी आमचं मोरबे डॅमचं पाणी आहे आणि आता नगरपालिकेच्या माध्यमातून काही ठिकाणी आता परत मोरबेचं पाणी देण्याचा प्रयत्न चालू झालेला आहे आणि पाईपलाईन टाकण्यात आलेली आहे. आणि जो काही प्रॉब्लेम बारवे डॅममधनं होतो तो सुद्धा प्रॉब्लेम आम्ही देसाई साहेबांना सांगून तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याच्या मागे लागलेलो आहोत आणि त्यालासुद्धा आम्हाला न्याय भेटेल असं मला वाटतं.
झोपडपट्टी वासियांना लवकरात लवकर घरे देण्याचा आमचा निर्धार आहे, असं मत शिवसेना नेते Vijay Chougule यांनी व्यक्त केलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट नागनाथसह मी रवी कराड, TV9, Navi Mumbai.